नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 16 May 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर आज कमी पाहायला मिळालेले आहेत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, स्वीटकॉर्न कणसाची मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कणसासाठी आज काही दर मिळालेला आहे, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कणीस पाहायला मिळते. तर पाहू शकता, क्वालिटी कणसाची एक नंबर आहे. त्याचबरोबर दरामध्ये आज काही बदल झालेला आहे का? या ठिकाणी आवक पण आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज दर काय मिळालेला आहे कणसासाठी?
20-21 रुपये भाव.
20 ते 21 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर मिळालेला आहे. तर बाजाराच्या तुलनेत आज जो भाव मिळालेला आहे किंवा एक साधारणतः 8 ते 15 दिवसापासून दर मिळतात, हे कसे आहेत? चांगल्या प्रकारे दर आहेत का काही कमी आहेत?
चांगल्या म्हणजे भरपूर चांगल्या प्रमाणात चांगला भाव आहे. आज अजून एक माझ्या माझ्या अंदाजे तरी मला वाटतं असं की उन्हाळ्यात कधी एवढा बाजार असा झालाच नाही. कमीत कमी 9 ते 10 रुपयेच बाजार आहे, 7-8 रुपये बाजार राहायचे, पण यावर्षी 20-21 रुपये बाजार आहेत. असं कधीच मला तर 10-15 वर्षात तर आठवत पण नाही.
हां, म्हणजे 15 वर्षाचा अनुभव तुम्हाला आहे. याच्यामध्ये 15 वर्षामध्ये एवढा उच्चांकी दर उन्हाळ्यामध्ये एवढा कधीच मिळालेला नाही आहे.
कधीच नाही ना.
याचा काय परिणाम कशामुळे झालेला आहे, काय अंदाज सांगताल?
काय शेतकरी पाणी नसल्यामुळं हा परिणाम झालेला आहे.
हां, म्हणजे पिण्याच्या पाण्याची आता त्यांचा एवढीच बास.
टंचाई चालू आहे, त्यामुळं पाणी लागण नाही आहे जादा कमी. आता इथून पुढे थोडे पाऊस पडल्यानंतर लागण चालू होते.
हां, स्वीटकॉर्न कणसाची मोठ्या प्रमाणावरती लागण होईल. तर हा उच्चांकी दर जो आहे तो किती दिवसापर्यंत राहू शकतो, अंदाज सांगू शकता का? पाऊस पडेपर्यंत?
पाऊस पडेपर्यंत राहू शकतो.
हां, म्हणजे साधारणतः एक 8-15 दिवसामध्ये एवढा दर राहू शकतो या अंदाजे.
हो.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, जो मक्याचा स्वीटकॉर्न कणीस आहे, कणसाची पण चांगली क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर पण साधारणतः उच्चांकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काही शेतकऱ्यांकडे भरपूर पाणी आहे, परंतु शेतकरी मक्याचं स्वीटकॉर्न कणीस हे करत नाही आहेत, तर त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
का आता काय झालं की किडीचे प्रमाण थोडं प्रमाण वाढल्यामुळं थोडं शेतकरी लावायला हे करतात, लावत नाहीत.
हां हां
आणि त्यामुळं थोडे आणि उत्पादनात पण थोडी घट निघाली. तिथं विक्री 7-8 टन माल निघायचा, तिथं आता 3-4 टन, 2 टन कधी एवढाच निघतो.
हां, म्हणजे कीड जास्त झाल्यामुळे उत्पन्नात घट झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी याच्याकडं थोडंसं दुर्लक्ष करतात.
हा.
पण आता जर या तुलनेत बघितलं, आता 10 रुपयाचा रेट आणि 8 रुपयाचा रेट मिळत असताना आज उन्हाळ्यामध्ये 20 रुपये 25 रुपयापर्यंत दर गेलेले होते.
हां.
तर हा जो दर आहे, जरी उत्पन्न कमी झालं तरी दर चांगल्या प्रकारे जर मिळाला तर त्याचं कसर या ठिकाणी आपल्याला भरून मिळणार आहे.
हम्म.
बरोबर आहे.
मार्गदर्शन करा की बाबा कोणत्या जातीचं बियाणं तुम्ही घेऊ शकता.
CP2 म्हणून.
CP2 या जातीचं या ठिकाणी पण बियाणे घेऊ शकता. तर त्याचबरोबर याला जे आंतरपीक याच्यामध्ये घेऊ शकतो का शेतकरी?
आंतरपीक घेऊ शकतो ना, ऊसामध्ये, याच्यामध्ये, कशामध्ये आंतरपीक येतं.
ऊसामध्ये हे आंतरपीक घेऊ शकतं. तर मक्याचं कणीस जे आहे ते या ठिकाणी आपण आंतरपीक घेऊन पण आपण या ठिकाणी आपण करू शकता. CP2 हे बियाणे आपण वापरू शकता. तर त्याचबरोबर जे आता उत्पन्न मिळते तर याचा परिणाम काही शेतमालावरती किंवा दुसऱ्या काही पिकावरती होऊ शकतो. आंतरपीक याच्यामध्ये घेतलं तर दुसऱ्या पिकावरती काही परिणाम होतो का त्याचा?
नाही होत एवढा.
एवढा होत नाही आहे. पण म्हणजे एक थोड्या फुलना फुलाची पाकळी याच्यामधून त्याला शेतकऱ्याला मिळू शकते आणि तर त्याचबरोबर उत्पन्नाचं पण चांगल्या प्रकारे. तर आपला गाळा नंबर काय आहे?
गाळा नंबर 905 906.
गाळा नंबर 905 906. तर आपलं मोबाईल नंबर सांगा.
9860687472.
9860687472 हा यांचा मोबाईल नंबर आहे. तर नाव काय आपलं?
अमोल चव्हाण.
अमोल चव्हाण हे आडतदार व्यापारी, प्रगतशील व्यापारी आहेत. तर साधारणतः यांचा व्यवसाय जो आहे तो 20 वर्षापासून या ठिकाणी गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी हा व्यवसाय करत आहेत. तर एकंदरीत त्यांना एका अनुभवानंतर 15 वर्षापासून हे या ठिकाणी आपण कार्यरत आहेत. तर त्यांचं असं मत आहे की 15 वर्षाच्या कालखंडामध्ये उन्हाळ्यामध्ये हा उच्चांकी 20 ते 25 रुपये एवढा दर या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. तर मार्केटमध्ये आता पावसाळ्यानंतर दर वाढतील का काय साधारणतः, का दर हे स्थिर राहतील साधारण?
नाही नाही, माल कमी प्रमाणात आले तर बाजार वाढतील, 20-25 रुपये पण बाजार होते.
हां हां,
माल थोड्या प्रमाणात वाढला तर 15 ते 20 रुपयापर्यंत बाजार राहतील.
म्हणजे आता जर पावसाळ्यानंतर शेतकऱ्याने लागवड केली तर साधारणतः दर कमीत कमी दर किती मिळतो साधारणतः?
तर कमीत कमी 10 रुपयापर्यंत राहतात, 8-10 रुपये राहतात बाजार.
8 ते 10 रुपयापर्यंत दर मिळू शकतो. तर हा जो दर आता पावसाळ्यामध्ये जरी उत्पन्न वाढलं तरी 8 ते 10 रुपयाचा दर मिळू शकतो.
हो,
आणि उत्पन्न जर कमी जर झालं तर साधारणतः एक 15 ते 20 रुपयाचा दर या ठिकाणी मिळू शकतो.
15 ते 20 रुपये,
तर पावसाळ्यात सरासरी दर काय मिळतोय?
15 ते 20 रुपये राहील. 8-10.
15 ते 20 रुपयाचा दर साधारणतः पावसाळ्यामध्ये पण राहू शकतो, कारण पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे स्वीटकॉर्नसाठी मागणी असते. तर पाहू शकता चांगल्या प्रकारे माहिती दिली आहे. तर जर कुणाला स्वीटकॉर्न त्याचबरोबर मक्याच्या कणसाचे उत्पन्न घ्यायचं असेल तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊन त्याचबरोबर दरही कायम राहण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे.